लाडक्या बहिणींना आता घरकुल देखील मोफत. तर 5 दिवसाची मुदत राहिलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी घरकुल योजना, awas yojana ही सुरू झालेली आहे आणि स्पेशल लाडक्या बहिणींसाठीच असणार आहे. आणि त्याचसोबत 5 वर्ष लाईन बिल, तर तुम्हाला 5 वर्ष बिजली देखील इथं मोफत सरकार देणार आहे. तर 5च दिवस राहिलेले आहे, 5 दिवसाचीच मुदत इथं दिलेली आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर हा फॉर्म 2 मिनिटांमध्ये भरून घ्यायचा आणि भरायचा कसा, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु तुम्हाला त्याच्या आधी आपल्या चॅनलला डेली अपडेट्स 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी awas yojana सुरू झालेली आहे, तर फॉर्म भरणे देखील सुरू झालेले आहे. तर तुम्ही 2 मिनिटात फॉर्म भरू शकता आणि 5च दिवस राहिलेले आहे फॉर्म भरण्यासाठी. तर लवकरात लवकर लाडकी बहिणींना या संधीचा फायदा घेतला पाहिजे आणि त्यांच्यासाठी ही संधी खूप अतिशय आनंददायक संधी असणार आहे. आणि त्याचसोबत बहिणींना 5 वर्ष वीज बिल देखील मोफत राहणार आहे. तर किती अतिशय आनंदाची बातमी यावेळेस असणार आहे लाडक्या बहिणींसाठी. तर 5 दिवसच राहिलेले आहे, तर लवकरात लवकर फॉर्म भरा. तुम्हाला फॉर्म भरणं शिकायचे असेल तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या एंडमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वपूर्ण टॉपिक मी व्हिडिओ एंडमध्ये घेणार आहे, तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघणे गरजेचे असणार आहे तुमच्यासाठी. तरच तुम्ही या फॉर्म आणि जो घरकुल योजना आहे त्याचा अतिशय आनंददायक फायदा घेऊ शकाल. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल. तर लाडक्या बहिणींना घर मिळणार याची घोषणा हे मागच्या महिन्यातच झाली होती, परंतु फॉर्म भरणे हे आता सुरू झालेले आहे. 4-5 दिवसाच्या आतील तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर कोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे, फॉर्म कसा भरायचा, संपूर्ण माहिती हे सोप्या पद्धतीने आपण व्हिडिओमध्ये सांगतोय. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघणे गरजेचे असणार आहे आणि व्हिडिओला लाईक करणे गरजेचे असणार आहे आणि आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर करणे गरजेचे आहे, कारण की तुम्ही या व्हिडिओचा लाभ घेत असाल तर दुसऱ्यांनी बी ह्या व्हिडिओचा लाभ घेतलेला पाहिजे. म्हणून व्हिडिओला शेअर करून व्हिडिओला लाईक करणे गरजेचे असणार आहे. तर तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागणार आहे, प्रोसेस कशी असणार आहे, तुम्ही स्मार्टफोनवरून अप्लाय करू शकता का किंवा ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धत असणार आहे, संपूर्ण जानकारी ही सोप्याच पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आणि तुम्हाला कोणत्या बँकेत घर बांधण्यासाठी सरकार पैसे देणार आणि बँकेत नेमकं किती रुपये तुम्हाला घर बांधण्यासाठी दिले जाणार आहे, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करून घेणार आहे मित्रांनो. तर लाडक्या बहिणींना तुमच्यासाठी खूप अतिशय आनंददायक सरकारने एक योजना काढलेली आहे, घरकुल योजना. तर लाडक्या बहिणींना खूप आनंदाची बातमी यावेळेस असणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला लाईन बिल देखील 5 वर्ष मोफत असणार आहे. तर अतिशय आनंदाची योजना ही सरकारने लाडक्या बहिणींसाठी काढलेली आहे स्पेशली. हा अर्ज कुठे नेऊन द्यायचा, तर तुम्हाला डॉक्युमेंट कोणते लागणार आहे आणि कोणत्या बँकेचं खातं तुम्हाला इथे चालणार आहे, तर ते सुद्धा बघूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात नेमकं 20 लाख घरांची घोषणा यांनी केलेली होती. आता तुम्हाला डायरेक्ट घरासाठी पैसे मिळणार आहे, यासोबत तुम्हाला एक गिफ्ट आणि अनुदान देखील इथे मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्ज भरायचा कसा, तर 2च मिनिटात तुम्ही हा अर्ज भरणं शिकणार आहे आणि घर बसल्या सुद्धा भरू शकणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत तुम्हाला बघायचं आहे त्यासाठी, तरच तुम्ही हा अर्ज भरणे शिकू शकता. आणि तुम्हाला महत्त्वपूर्ण टॉपिक आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करून घेणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओला मिस न करता एंडपर्यंत व्हिडिओला स्टेप बाय स्टेप बघायचा आहे. तर हा अर्ज तुम्ही भरला तर सरकार तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवणार आहे. परंतु तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर आता तुम्हाला डेली अपडेट्स 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर अर्ज भरला रे भरला की तुमच्या अकाउंटमध्ये सरकार हे पैसे टाकले जाणार आहे. 2 मिनिटांमध्येच तुम्ही हा अर्ज भरू शकता. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे लागणार आहे, कोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि ह्या अर्ज तुम्हाला कुठं नेऊन द्यायचा आहे, तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आणि अर्ज भरण्यासाठी फक्त 5 दिवसाची मुदत इथे दिलेली आहे, त्यामुळे लक्षपूर्वक माहितीला ऐका. अर्ज भरला रे भरला की तुम्हाला घरकुल योजनेसाठी पैसे इथे सरकार टाकणार आहे तुमच्या अकाउंटमध्ये. कोणत्या लाडकी बहिणींना या योजनेचा लाभ मिळेल, कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे आणि कोणती लाडकी बहीण ह्या योजनेसाठी अपात्र असणार आहे, पात्र असणार आहे, तर संपूर्ण माहिती हे सोप्या पद्धतीने जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला मिस न करता एंडपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला घर बांधण्यासाठी पैसे नेमके केव्हा येणार आहे, कोणत्या अकाउंटमध्ये येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे की पैसे कधी येणार, डॉक्युमेंट कोणते लागणार, संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओला मिस न करायचं आणि एंडपर्यंत बघायचं आहे, कारण की 5 दिवसाच्या आत ही अर्जाची मुदत संपणार आहे. तर तुम्हाला इथं 5 दिवसाच्या आतीलच तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे आणि 2 मिनिटांमध्येच तुम्ही हा अर्ज करू शकता. तर त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर अर्ज भरून घ्यायचा आहे आणि संपूर्ण ह्या योजनेचा लाभ उचलायचा आहे. आणि जे घर बांधण्यासाठी तुम्हाला सरकार पैसे देणार आहे तर संपूर्ण योजनांचा लाभ ह्या तुम्हाला घेऊन घ्यायचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, घरकुल योजनेचा लाभ घ्या, ही योजना तुमच्यासाठी सरकारने काढलेली आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे PM Awas Yojana सर्वांसाठी ही घरकुल योजना असणार आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे त्या सर्व महिलांसाठी इथे घरकुल आवास, तर PM घरकुल आवास योजना हे लाडक्या बहिणींसाठी महत्त्वपूर्ण योजना ठरणार आहे आणि तुम्हाला याचा लाभ घ्यायचा आहे आणि 100% तुम्हाला याचे पैसे येणार आहे. तर तुमच्या कोणत्या अकाउंटमध्ये याचे पैसे येणार आहे तर संपूर्ण माहिती सोप्या पद्धतीने जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात आनंददायक म्हणजे ज्या महिलांना आतापर्यंत 3च हप्ते आलेले असेल लाडकी बहीण योजनेचे, तर त्या महिलांना देखील इथे घरकुल आवास योजना मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती सोप्या पद्धतीनेच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या आणि त्यासाठी तुम्हाला 2 मिनिटांमध्येच अर्ज भरून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे, अर्ज कुठे नेऊन द्यायचा आहे आणि कशी प्रोसिजर असणार आहे. तर सोप्या पद्धतीनेच प्रोसिजर असणार आहे आणि कोणते डॉक्युमेंट लागणार आहे तर सगळी गोष्ट तुमची या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार आहे. तर 5 दिवसच इथे राहिलेले आहे, तर 5 दिवसाच्या आतीलच तुम्हाला हा अर्ज भरून घ्यायचा आहे आणि संपूर्ण महिलांनी हा अर्ज भरलेला असू शकतो किंवा ज्या महिलांनी भरला नाही तर त्या महिलांसाठी खूप अतिशय आनंददायक योजना ही असणार आहे. तर तुम्हाला 5 दिवसाच्या आतीलच अर्ज भरून घ्यायचा आहे. तर अर्ज कसा भरायचा संपूर्ण माहिती हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घ्यायची आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा. तर बघा कुठला फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे, तर बघा तुम्हाला कोणता फॉर्म भरायचा आहे, कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर तुम्हाला कोणता फॉर्म भरायचा आहे, तर बघा मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणी असणार आहे तर त्या लाडक्या बहिणींना स्पेशल कोट्यातून हे घर दिलं जाणार आहे. तर नेमकं हे नेटकच 2025 चालू झालेलं आहे. तर लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अपडेट हे सरकारने काढलेली आहे. तर त्यांना स्पेशल कोट्यामधून लाडकी बहीण योजनेसंबंधित तुम्हाला इथं घरकुल देण्यात येणार आहे. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा, काय करायचं, डॉक्युमेंट कोणते लागणार आहे, तर 5-6 दिवसाच्या आतीलच तुम्हाला हा अर्ज भरून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इथे मोफत घर मिळणार आहे. त्याचसोबत तुम्हाला 5 वर्ष इथे लाईन बिल, बिजली देखील इथे मोफत तुम्हाला 5 वर्ष मिळणार आहे. आता लक्षपूर्वक माहितीला आहे का, जवळपास 20 लाख इथे घरे मंजूर करण्यात आलेली आहे गोर गरिबांसाठी महाराष्ट्रामध्ये.
तर सगळ्या लाभार्थ्यांसाठी, पात्र लाभार्थ्यांसाठी आणि लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये असणार आहे. मुख्यमंत्री आणि त्याचसोबत देशाचे पंतप्रधान यांनी मोठी घोषणा केलेली होती. तर लाडक्या बहिणींना याचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या, कारण की कधीच हे महाराष्ट्राला 20 लाख घरे हे मंजूर झालेली नव्हती, परंतु यावेळेस सरकारने महाराष्ट्रासाठी 20 लाख घरे मंजूर केलेली आहे. तर लाडक्या बहिणींचं खूप अतिशय आनंददायक हे बातमी असणार आहे आणि लाडक्या बहिणींना इथे मोफत घर मिळणार आहे. तर तुम्हाला या संधीचा फायदा घ्यायचा आहे. तर फायदा कसा घ्यायचा, डॉक्युमेंट कोणते लागणार, तर संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत नक्कीच बघायचं आहे. महत्त्वपूर्ण हा आजचा व्हिडिओ तुम्हाला ठरणार आहे आणि संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर अतिशय आनंददायक आजचा व्हिडिओ ठरणार आहे. तर तुम्ही घर बसल्याच अप्लाय करू शकता. मित्रांनो, पात्रता कशी असणार आहे, तर एकदम सोपी पात्रता असणार आहे. इथे तुम्हाला टेन्शन घ्यायची हे गोष्ट नसणार आहे. तर बघा, इथे पात्रता अशी दिलेली आहे ज्या लाडक्या बहिणी असणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना इथे अप्लाय करायचे असेल, घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्या लाडकी बहिणी आपल्या महाराष्ट्राची असणे गरजेचे आहे. आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर संपूर्ण महिला हे महाराष्ट्राचीच असायला पाहिजे, तर महाराष्ट्राची असणे इथे गरजेचे आहे. तर इथे संपूर्ण महिला ह्या महाराष्ट्राच्याच असणार आहे आणि ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल त्या महिला इथे पात्र असू शकतो. तर इथे अतिशय आनंदाची बातमी असू शकणार आहे, तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. दुसरी अट अशी दिलेली आहे मित्रांनो की तुमच्या घरातील कोणताही व्यक्ती, तुमच्या कुटुंबातील, तुमच्या घरातील ज्यांचे नाव राशन कार्डवर असेल, ज्यांचे जितके नाव राशन कार्डवर असेल तर तितक्या व्यक्तींपैकी एकही व्यक्ती गव्हर्नमेंट जॉबवर नसायला पाहिजे, तरच तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसरी गोष्ट बघा की तुमच्या घरामध्ये हे 12 लाखापेक्षा जास्तीचं उत्पन्न नसायला पाहिजे. शेती असेल तर शेतीचं चालणार आहे, शेतीचं उत्पन्न 12 लाख असो किंवा 15 लाख असो इथे तुम्ही चालणार आहात, परंतु जे घर असणार आहे तर त्या घरामधील 12 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसायला पाहिजे, नाहीतर कदाचित तुम्हाला इथे प्रॉब्लेम देखील होऊ शकतो. त्यानंतर बघा, ज्या लाडकी बहिणी असते तर कोणत्या कोणत्या घरामध्ये काय होते मित्रांनो की 2-3 लाडक्या बहिणीचा लाभ घेत असतो महिला, तर त्या महिलांपैकी एकच महिलाला इथे घर मिळणार आहे. नाहीतर तुम्ही अप्लाय कराल की तुमच्या घरात 2-2 लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेत असेल तर तुम्हाला 2-2 घर मिळून जातील. तर अशा प्रकार नाही होणार आहे. तुम्हाला तुमच्या घरातील 5 महिला असेल, 6 महिला असेल की त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल, परंतु त्यापैकी एकाच महिलेला तिथे तुम्हाला घर दिलं जाणार आहे. आता बघा, 25 जून 2015ला इथे योजना सुरू झालेली आहे. अशा प्रकारे 25 जून 2015ला सुरुवात झाली आणि तेव्हापासून 2022 पर्यंत हा क्रायटेरिया चालूच होता. त्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागातील लाभ देण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता डायरेक्ट लाडक्या बहिणींसाठी सुरू करण्यात आलेला आहे. आणि यावर्षी म्हणजेच खूप जास्त घरी इथे मंजूर केलेली आहे, 20 लाख घरी इथे सरकारने मंजूर केली. तर अतिशय आनंददायक बातमी यावेळेस असणार आहे. आता पहा, तिथे कोणी टॅक्स भरणारा नाही पाहिजे, कोणी गव्हर्नमेंट जॉब, सरकारी जॉबवर नाही पाहिजे. सरळ जे खूप उत्पन्न त्यांना मिळत असेल वर्षाचं तर त्यांना इथे लाभ मिळणार नाही, त्यांना इथे प्रॉब्लेम देखील होऊ शकतो. आता हा जो अर्ज असणार आहे आणि कोणते कागदपत्रे लागणार आहे तर लक्षपूर्वक माहितीला आहे का, तर दोन्ही प्रकारे तुम्ही इथे अर्ज भरू शकता, ऑनलाईन अर्ज भरू शकता किंवा ऑफलाईन अर्ज तुम्ही भरू शकता. तर जे ग्रामीण भागातील असतील किंवा शहरी भागातील असतील तर दोन्ही प्रकारच्या महिला जो लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर त्या महिला इथे पात्र असणार आहे, त्या महिला इथे अर्ज करू शकणार आहे. तर जे घरकुल योजना असणार आहे तिला पंतप्रधान आवास योजना असं म्हटलं जातो. तर या अंतर्गत महाराष्ट्र सरकार 13 लाख इथे घरं देणार आहे. तर ज्याला इथे अर्ज करायचा असेल ते म्हणजे महाराष्ट्राचे नागरिक असावे आणि त्याचसोबत कोणी सरकारी जॉबवर नसायला पाहिजे, गव्हर्नमेंट जॉबवर नसायला पाहिजे, तरच इथे ते पात्र असणार आहे, तरच त्यांना हे घरकुल योजना लागून येणार आहे, तरच त्यांना हे पैसे मिळणार आहे. तर तुम्ही असाल आणि अप्लाय कराल तर तुम्हाला इथे प्रॉब्लेम देखील होऊ शकतो. सोबत इन्कम टॅक्स तुम्ही भरत असेल किंवा तुम्हाला पेन्शन लागू असेल कुठलंही, तर तुम्हाला इथे योजनेत अपात्र करू शकतो. आणि त्यानंतर ज्या अर्जदारा माता बहिणी असणार आहे तर त्या 18 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. 18 वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या महिला जिथं पात्र असणार आहे. तर डॉक्युमेंट सांगतो तुम्हाला महत्त्वपूर्ण, तर लक्षपूर्वक माहितीला ऐका. तुम्हाला फर्स्ट म्हणजे तुम्हाला इथे आधार कार्ड लागणार आहे. तर ते आधार कार्ड कसं लागणार आहे, तर ते आधार कार्ड तुमचं अपडेट असायला पाहिजे, त्यावर कुठलंही करेक्शन नसायला पाहिजे आणि प्रॉपरली इथे ॲड्रेस असायला पाहिजे. आणि त्याचसोबत तुम्हाला पॅन कार्ड देखील लागणार आहे. तर पॅन कार्ड काढलं नसेल तर तुम्ही काढून घ्या. त्यासोबत तुम्हाला घराचा सातबारा उतारा देखील इथे लागणार आहे, कारण की तुमच्या नावी सातबारा आहे का आणि घर तुम्हाला कोणत्या जागेत बांधायचं आहे, कुठे बांधायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला सातबारा उतारा इथे लागणार आहे. असे तीनच डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. अर्ज भरण्यासाठी 2 स्टेप इथे असणार आहे, एक ऑनलाईन एक ऑफलाईन. तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर PM Awas Yojana ह्या वेबसाईटला गुगलमध्ये उघडून तुम्ही त्याच्यावर सुद्धा अप्लाय करू शकता. आणि त्यानंतर तुमच्या शेजारी जर नेट कॅफे असेल, आजूबाजूला गावामध्ये नेट कॅफे असेल तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता PM आवास योजनेचा. तर अशा प्रकारे तुम्ही अर्ज सुद्धा करू शकता. कॅफेमध्ये हा अर्ज तुम्हाला भरून देऊ शकतो, तर तुम्ही तिथे जाऊन भरून घ्या. 11 कोटीचे घर आतापर्यंत सरकारने दिलेले आहे. तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर जे डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगितले ते डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन अर्ज देऊन द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे अट झालेली आहे की ज्यांच्याकडे सातबारा नसेल तर ज्यांच्या नावी ती जागा असेल तर त्या व्यक्तीने जर तुम्हाला स्टॅम्प पेपरवर बॉन्ड पेपरवर लिहून दिले तर अशा प्रकारे सुद्धा तुम्हाला इथे चालणार आहे आणि तुम्ही सुद्धा अप्लाय करू शकता. तुम्हाला इथे कुठलाही प्रॉब्लेम पाहायला मिळणार नाही. त्या व्यक्तीने जर तुम्हाला स्टॅम्प पेपरवर किंवा बॉन्ड पेपरवर लिहून दिले की ही जागा तुमच्या नावी आम्ही करून देतो गिफ्टेड म्हणून किंवा दानपत्र म्हणून, अशा प्रकारे जर तुम्हाला करून दिलं तर तुम्ही देखील इथं अप्लाय करू शकता, तुम्हाला देखील घरकुलचा लाभ मिळू शकतो. नंतर बघा तुम्हाला वीज कशी मोफत मिळणार, तर राज्याचे जे मुख्यमंत्री असणार आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सोलर बसवून देण्याची घोषणा ही केलेली आहे. ज्यांनाही हे घरकुलची योजना मिळणार आहे, ज्या ज्या माता बहिणींना ह्या घरकुलची योजना मिळणार आहे तर त्या घर बांधल्यानंतर तुम्हाला सोलर देखील सरकारतर्फे फ्रीमध्ये बसवून देण्याची घोषणा हे देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. तर तुम्हाला कुठलेही विजेचं टेन्शन किंवा बिल भरण्याचं टेन्शन इथं राहणार नाही. फ्रीमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला इथे सोलर बसवून देण्यात येणार आहे. आधी 1,30,000 रुपये हे ग्रामीण भागासाठी होते, परंतु इथं सरकारने अप्लाय केलेलं आहे तर तुम्हाला 2 लाखाच्या आतील इथं पैसे मिळणार आहे. तर ग्रामपंचायतमध्ये याच्या याद्या येत असतो, तर तुम्हाला त्या यादीमध्ये नाव आल्यावर तुम्हाला घरकुल योजना मिळून जाणार. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती कळली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपला व्हिडिओला तुमच्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा, कारण की ज्याच्याकडे घर नसेल तर ते इथे सोप्या पद्धतीने अप्लाय करून घरासाठी अप्लाय करू शकतो. तर इथे भरपूरशी माहिती सोप्या पद्धतीने आपण क्लिअर करून दिलेली आहे. तर व्हिडिओला शेअर नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट्स 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवाल तरच तुमच्याकडे हे नोटिफिकेशन येणार आहे आणि असेच व्हिडिओ आपण या चॅनलवरती टाकत असतो, तर तुम्हाला चॅनलसोबत जुळून राहायचं आहे. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.